अकरावी प्रवेशाची ऑनलाईन पहिली यादी आता थेट सोमवारी जाहीर होणार आहे. नियोजित वेळापत्रकानुसार आज पहिली यादी प्रसिद्ध होणार होती, मात्र ऑनलाईन सॉफ्टवेअरमधल्या तांत्रिक अडचणीमुळे कॉलेजांची कट ऑफ लिस्ट ही दिसत नाहीये अशी माहिती शिक्षण विभागातल्या सूत्रांनी दिली आहे आणि त्यामुळे बारा लाख विद्यार्थी ऑनलाईन प्रवेश निश्चितीच्या प्रतीक्षेत आहेत. विशेष म्हणजे प्रवेशाची यादी पुढे ढकलली जाणार ही बातमी झी चोवीस तासनं सर्वप्रथम दिलेली होती. आतापर्यंत अल्पसंख्याक कॉलेजमधील आरक्षण कोटा कोर्टाच्या निर्देशानुसार रद्द केल्यामुळे ऑनलाईन सॉफ्टवेअर पुन्हा एकदा अपडेट करावं लागलं आणि त्यामुळेच पहिली यादी प्रसिद्ध करायला उशीर होतोय. तर त्यापूर्वी इनहाऊस कोटाच्या अटी पालक आणि विद्यार्थ्यांच्या आग्रहाखातर सरकारनं शिथिल केलेल्या होत्या. त्यामुळे प्रवेश निश्चितीचं सॉफ्टवेअर पंधरा दिवसांपूर्वी पुन्हा अपडेट करावं लागलं होतं. विशेष म्हणजे यंदा पहिल्यांदाच सरकारनं राज्यभरात केंद्रीय पद्धतीनं एकाच वेबसाईटद्वारे अकरावी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राबवण्याचं ठरवलंय. त्यामुळे ही प्रक्रिया वेळखाऊ बनलेली आहे. यापूर्वी पाच विभागांमध्ये स्वतंत्र पद्धतीनं.